खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूसमध्ये भाजपचाच नगराध्यक्ष निवडून येणार आमदार गोपीचंद पडळकर. पलूसच्या विकासासाठी भाजपच सक्षम. पलूसमध्ये अभूतपूर्व सभा. पलूस नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेसच्या कारभारात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत या निवडणुकीत पलूसमध्ये भाजपचाच नगराध्यक्ष निवडून येणार असल्याचा ठाम विश्वास आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला. पलूस येथे आयोजित भाजपच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सोनाली सागर नलवडे व सर्व उमेदवारांच्या प्रचारप्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, क्रांती सहकारी साखर कारखाना चेअरमन शरदभाऊ लाड, सुरेंद्र चौगले, नगरसेविका स्वाती शिंदे, सर्जेराव नलवडे, संजय येसुगडे, मिलिंद पाटील, सागर नलवडे, रामानंद पाटील, बोधिसत्व माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
मधल्या सर्व मायबाप जनतेला मी विनंती करतो, एक चांगलं कुटुंब राजकारणामध्ये पुढे येत आहे. ते काय राजकारणामध्ये पूर्वी नव्हते, बाबांनी आता फोटो दाखवला. एक व्यावसायिक कुटुंब स्वतःच्या पायावरती उभा राहिलेलं, स्वतःच्या हिमतीवरती उभा राहिलेलं हे नलावडे घराणं हे जर आपल्या शहरासाठी चांगल्या भावनेनं पुढे आलं असेल आणि शहराचा कायापालट करण्यासाठी स्वतः तन मन धनानं उतरण्याची हिंमत ठेवत असेल तर पलूस गावातल्या तमाम युवा मित्रांनी या गोष्टीचा विचार करण्याची आवश्यकता आहे. महिला भगिनींनी या गोष्टीचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाला जर तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवरती बसवला तर पुढच्या पाच वर्षामध्ये पलूस शहर चांगल्या पद्धतीनं बदललेलं असेल हा विश्वास मी तुम्हा सर्वांना देतो. आणि तुम्हा सर्वांना विनंती करतो की दोन तारखेला कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या पॅनलला तुम्ही भरघोस मताने विजयी करावं. आणि पृथ्वीराज बाबा जिथं माझ्या मला म्हणतील इकडे चल, मी त्यांच्या सोबत पलूसचा विकास करण्यासाठी जिथं जिथं जावं लागेल तिथं तिथं जाऊ. देवेंद्र फडणवीस साहेब इतका ताकदवान माणूस आहे, इतका क्षमतावान माणूस आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक बदल जो आज घडतोय तो देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुळे घडतोय. देवेंद्र फडणवीस साहेबांची साथ माननीय पृथ्वीराज बाबांना आहे आणि त्यामुळं या संधीचा फायदा तुम्ही एक लाख टक्के करून घ्या, एवढीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि हे सगळे आमचे उमेदवार जे आहेत व्यासपीठावरचे मला वाटतं एकच ज्येष्ठ नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, बाकीचे सगळे तरुण चेहरे आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, शिकल्या सवरलेले आहेत आणि त्यांना काहीतरी या गावासाठी करायची त्यांची भावना आहे. त्यांनी आता एक मित्रांनी सांगितलं की हे कॉन्ट्रॅक्टर होणार नाही. अतिशय महत्वाचा विषय आहे ना. लोकांना वाटतं नगरसेवक झाला म्हणजे कॉन्ट्रॅक्टर व्हायचं, कॉन्ट्रॅक्टर झालं का पैसे मिळते. त्यांनी घोषणा करून टाकली की कोणीही काम करणार नाही, काम केला तर आम्ही त्याचा राजीनामा घेऊ. इतका मोठा निर्णय येतो. आणि मित्रांनो, म्हणून ही अशी सगळी तरुण पिढी आपल्या समोर येते, त्यांचा चांगला फायदा करून घ्या. आणि त्यांचा फायदा जर तुम्ही आता करून घेतला, दोन तारखेला त्यांना निवडून दिलं तर शहराचा नक्की फायदा केल्याशिवाय ही आमची तरुण मित्र मंडळी राहणार नाही.